Mahavistar A I app हा हे महाराष्ट्र शासनाचे ए I app असून यामध्ये शेतकऱ्यांना कृषीविषयक सल्ला देण्यासाठी हे ॲप डेव्हलप करण्यात आलेले आहे. या ॲपमधून हे एक चालते बोलते विद्यापीठ म्हटले तरी चालेल. या ॲपमधून कृषीविषयक सर्व सल्ले, वेगवेगळ्या पिकांच्या वेगवेगळ्या स्टेजमध्ये काय करायचे त्याबाबतचं मार्गदर्शन, कृषीविषयक शेतीशाळा, बाजारभावाचा अंदाज, त्याशिवाय आरोग्यपत्रिकेप्रमाणे का निविष्ठांची मात्रा, त्याशिवाय आपल्याला शेतीविषयक शेतकरी बांधव जेव्हा एखाद्या निविष्ठा केंद्रामध्ये जातात तेव्हा त्यांना नेमक्या कोणत्या निविष्ठा घ्यायच्या याबाबत ज्ञान पूर्णपणे ज्ञान नसते. तर त्यावेळेस आपण या ॲपचा जर वापर केला तर नेमक्या कोणत्या निविष्ठा लागणार आहेत, म्हणजे निविष्ठांचा वाजवी वापर करण्यासाठी हे ॲप अत्यंत महत्त्वाचे आहे. याशिवाय हवामानाचा अंदाज हा सुद्धा शेतकऱ्यांना त्यांच्या भागाप्रमाणे मिळणार आहे. तर ज्या भागामध्ये त्याप्रमाणे ज्या भागाप्रमाणे हवामानाचा अंदाज मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या भागात पुढचे कामं, पुढच्या चार पाच दिवसात जे कामं करायचे त्याबाबत त्यांना डिटेलमध्ये माहिती मिळू शकते. याशिवाय बाजारभावाबाबत सुद्धा माहिती आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे याच्यावरती महाडीबीटी ही सुद्धा एक हे देण्यात आलेलं आहे, ज्याच्यावरून शेतकरी डायरेक्टली महाडीबीटीसाठी या ॲपद्वारे अप्लाय करू शकतात. तर हे ॲप डाउनलोड करत असताना शेतकऱ्यांना तीन स्टेजेस पार कराव्या लागतात, म्हणजे तीन गोष्टीची आवश्यकता आहे. एक तर फार्मर I D आवश्यक आहे, ते नसेल तर शेतकरी आधार नंबर घेऊन सुद्धा हे ॲप डाउनलोड करू शकतात आणि आधार नंबर नसेल तर फक्त मोबाईल नंबरचा वापर करून सुद्धा हे ॲप डाउनलोड करता येते. यासाठी शेतकऱ्यांनी प्ले स्टोअरवरती जाऊन mahavistar A I हे डाउनलोड करून घ्यावे. डाउनलोड केल्यानंतर शेतकऱ्यांना त्यांचा आधार नंबर त्यात टाकावा लागतो, एक ओ टी पी येतो, तो ओ टी पी टाकल्यानंतर हे ॲप तुमच्या फोनमध्ये सुरू होते. आणि जर आधार न जर आपल्याकडे फार्मर I D नसेल तर आधार नंबर टाकूनसुद्धा हे ॲप आपल्याला सुरू करता येऊ शकते किंवा मग मोबाईल नंबर टाकल्यानंतर सुद्धा हे ॲप सुरू करता येते. यासाठी दोन वेळेस ओ टी पी येतो आणि ओ टी पी टाकल्यानंतर हे ॲप आपल्या फोन फोनमध्ये सुरू करता येते. सदरचे ॲप हे शासनाने बनवलेले असून म्हणजे शासनामार्फतच हे ॲप पब्लिश करण्यात आलेले आहे, प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत. आणि माननीय शासनाच्या अशा सूचना आहेत की जे आपले लाभार्थी शेतकरी, प्रत्येक भागातील जे शेतकरी आहेत त्याच्या वीस टक्के शेतकऱ्यांनी कमीत कमी याच्यात रजिस्ट्रेशन करणे आवश्यक आहे. आपला नगर जिल्हा हा याच्यामध्ये सध्या रजिस्ट्रेशनमध्ये एक नंबरला आहे आणि आपल्या श्रीगोंदा तालुक्यामध्ये साधारणतः आठ हजार शेतकऱ्यांनी हे ॲप डाउनलोड केलेले आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे, जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी सदरचे ॲप डाउनलोड करून घ्यावे आणि याचा लाभ आपल्या शेतीतील उत्पा उत्पादन आणि उत्पादकता वाढविण्यासाठी करून घ्यावा.